काय काय बी आणल्यात काय लावायला?
हे काय बियाचीच पिशी केलेली आहे, कधी लावायचं म्हणलं काय आता. हे धन आहे, गावरान धन आहे. कोथिंबीर अशी पिंजगारलेली राहते, हिरवीगार भारी, लई वास येतो.
वास पण काय येतोय भारी ग धन्याचा.
आणि कोथिंबीरीचा तर वास भलताच येतो. आणि हे पालकाचं बी आहे, पालक आणलं दुकानातून.
पालकचं बी मी पहिल्यांदाच पाहिलं बरं का पालकची बी.
पालक तर असं लावलं का लय रुंद रुंद पानं असतात त्याची.
घरगुती सगळा भाजीपाला ना.
हा, घरची घरी लावलं म्हणजे खायला होत्यात.
कढीपत्ता तर एकच नंबर आहे बाई तुमचा, काय वास येतो.
हम्म. आणि हे कारल्याचं आहे, कारलं.
हे कशाच बी? ऊसात कडेला लावायचे का कुठं लावायचे?
ऊसाच्या कडेने बी लावले का ऊसावर जात्यात याल, आणि मग आपल्याला तोडायला बरं असं लोंब कळलेली असतात ती चांगली लोंबात्यात, मग लय भारी कारलं.
हां हां होय.
हिर हिरवी हा तार नाही लावायला लागत, कारल्यावरची यायला जात्यात.
म्हणजे ते तारा वगैरे नको लावायला आहे की नाही? हम्म, ऊसावर.
आणि हे काय कारल्याचा येल उसावर जातो.
हां,
आणि हे दोडक्याचं आहे, दोडक्याच्या बिया लावल्या का
ते घरी दोडके लावले त्याला पण लई टेस्ट भारी.
हे हेच लावलं होतं ना, लय चवदार दोडका लागतो.
हा ना. के केवढ्याला पॅकेट भेटतं?
काय आता तुझ्या बापाने आणलं होतं, मी नव्हतं आणलं.
होय. त्यात काय?
हे हे बी आहे ना, हे आंबट चुका.
आंबट चुका, आंबट चुकाचं बी.
हा आंबट,
हे तर असं फुलं आल्यासारखं होतं आहे ना त्याला.
त्याला वर फुलं येतात ते, मग ते ह्या काय हेच आहे ना, हेच बी असते.
मग याच्यात बी असतात का आतमध्ये?
हा हेच बी.
होय. हे शापू आहे.
आणि हे शेपू, शेपू बरीच आणलेली आहे, पण डब्यात लावायसाठी थोडी घेतली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
ही शेपू आहे.
हम्म. बरं आहे. घरगुती भाजीपाला लावायचा आईला सगळा आहे नाही?
हम्म.
त्यात काय पालक लावाय घेतले, लावायसाठी घेतले.
हे पालकच आहे काय लावायसाठी वरची वर घेतला पिशवीतून काढून.
हम्म.
तर सप्ताह बसलाय ना अहमदाबादात, सप्ताह बसलाय आता.
हां.
मग अशी प्रवचन झाले, आता हरिपाठ चालू झालाय.
असं असं असं.
आता इथून जायचं,
हां.
चहा पाणी प्यायचं, गावात जायचं. चुलब हा चुलबंद गावात असतं, कीर्तन संपलं का बसायचं जेवाय.
कीर्तनाला. त्यात काय?
ही मेथीचं बी आहे, अशी मेथीला टेस्ट आहे. हा घरची घरीच तयार केले बी मी हे बी.
हम्म. होय.
हा लय भारी बी.
धन मला
ते धन आहे.
हे धन काही अं, फोड घरून आणून फोडलेले आहेत का बीज तसं भेटतं?
नाही आणलं होतं आणि मग ते तसंच होतं, मिळालं तेव्हाच तसं होतं.
होय.
मग हे घरची घरी चांगलं भारी बी लागत, किती क बी किती खावा असं वाटत.
शेपूच्या भाजीला तर लय चव या, लय वास.
होय. वास गावरान आहे का?
हा, आणि हे गवारीचं बी कालाकडून घेतलं होतं.
होय.
हा, लय शेंगा येत्यात म्हणले, लावून तर बघा एवढं.
हं.
तेव्हा लावून मग म्हणलं घ्यावं आणि लावा. ऊसाच्या कडाने पाटाने लावलं का किती काय बी एवढंच लावलं तर आपल्याला तेवढंच आठवड्याला दोन दोन किलो निघाल.
गवारीचं बी येते. एवढ्या याच्यात तर किती ग गवार निघाल? एक किलो गवार निघाल एवढ्या याच्यात?
हा, खायापुरतं ताजा ताजा भाजीपाला.
आठव. हम्म.
तर आता घेऊ लावून एवढं बी.
मग तुम्ही ऊस भरायला आले होते ना काय?
हा, ऊस भरून झालाय, थोडा राहिलाय, आता लाईट गेली.